नमस्कार, मी ज्ञानेश्वर विश्वनाथ वानखेडे, बूथ प्रमुख, भारतीय जनता पार्टी, चिखली विधानसभा मतदारसंघ. आज हा व्हिडिओ बनवत आहे की कारण याच्या अगोदर मी जे व्हिडिओ बनवले होते ते चिखली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळेचे होते. त्यावेळची व्हिडिओ बनवण्याची माझी झालेली चुकी, ती चुकी आज मला सुधारायची आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे की भारतीय जनता पार्टी ही विरोधक जे म्हणत होते की ही पार्टी शेतकरी विरोधी आहे, याची जाणीव खरोखर मला नाफेड केंद्रावर झाली सोयाबीन नेल्यावर की खरोखर ही पार्टी शेतकरी विरोधी आहे. कारण चिखली विधानसभा मतदारसंघात जे नाफेड केंद्र चालू आहेत तिथे अति महाभ्रष्टाचार त्या ठिकाणी सोयाबीन खरेदी केंद्रावर सुरू होत आहे आणि त्याची कंप्लेंट वारंवार शेतकरी करूनसुद्धा बुलढाणा जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी कोणतीच दखल घेत नाही, कारण त्यांना विरोधक हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये राहिला नाही. त्यामुळे त्याने गप्प डोळे मिटून जो शेतकऱ्यावर होणारा अन्याय आहे सोयाबीन खरेदीत नाफेड केंद्रावर, तो गप्प डोळे लावून घेतल्यामुळे शेतकरी कोणाकडे जातील याची आता हे राहिली नाही. म्हणून मी सर्व शेतकरी जनतेला हात जोडून विनंती करतो की भारतीय जनता पार्टीचा नवा कार्यक्रम सदस्य नोंदणी अभियान हा चालू आहे. प्रत्येक बूथवर त्यांना 250 सदस्यांची गरज आहे. ती ऑनलाईन करण्यासाठी तुमच्याकडे जर भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी येतील आणि तुम्ही तुमचा मोबाईल नंबर, नाव व OTP द्या असं म्हणून विचारतील तर त्यांना प्लीज देऊ नका आणि भारतीय जनता पार्टीचे सदस्य होऊ नका. आपण हे शेतकरी आहोत म्हणून आपण शेतकऱ्यांसाठी जो नेता लढतो त्याच्या मागेच उभे राहू अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि कोणत्याही भूलथापांना आता बळी पडू नका, कारण आता यांनी भूलथापा मारू मारू विधानसभा निवडणूक जिंकली आणि आता ते सर्व विसरलेत. म्हणून कोणीही त्यांच्या या सदस्य नोंदणीत सहभाग घेऊ नका अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय जवान, जय किसान.
आणि वानखेडेजी बूथ प्रमुख आहेत, एक चांगले कार्यकर्ते आहेत. त्यांच्या कार्यकर्ता असण्याविषयी कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. त्याचप्रमाणे ते शेतकरी आहेत याच्यावरही कुठल्या प्रकारचं दुमत नाही. आणि नाफेडच्या केंद्रावर त्यांना काही जो त्रास झाला असेल त्याबद्दल त्यांनी मनामध्ये जी खंत व्यक्त केली आहे ती खंतसुद्धा खऱ्या अर्थानं मान्य करण्यासारखी आहे. परंतु अशा प्रकारे त्यांनी कुठल्या तरी राजकीय बाबतीमध्ये वक्तव्य करून नाफेड केंद्रावर होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये न बोलता, त्या ठिकाणची सुधारणा करण्याविषयीची मागणी न करता राजकीय स्टेटमेंट करणं म्हणजे खऱ्या अर्थानं मला असं वाटते हे थोडंसं अयोग्य आहे. त्यांच्या भावना ज्या आहे की नाफेड केंद्रावरती भ्रष्टाचार होतो आहे, तर त्यांनी निश्चितपणे सांगावं की त्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही का, त्यांचा माल मोजून घेतला जात नाही का, त्यांना कुठल्या प्रकारची आर्थिक मागणी होत असेल तर निश्चितपणे मी स्वतः त्यांच्यासोबत त्या केंद्रावरती येऊन अधिकाऱ्यांची कान उघडणी करायला तयार आहे, त्यांना न्याय मिळवून द्यायला तयार आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचा सदस्य कोणी होऊ नये अशा प्रकारचं त्यांचं जे वक्तव्य आहे ते खऱ्या अर्थानं आम्हाला एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मनाला वेदना देणार आहे. कारण कालच या देशाच्या कर्तव्यदक्ष अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये सोयाबीनचा हमीभाव स्थिर ठेवण्यासाठी हा पहिले जे 25% खरेदी सरकार करायचं तो आता 100% सोयाबीनची खरेदी सरकार करणार अशा प्रकारचा कालच निर्णय होऊन एक प्रकारे शेतकऱ्यांच्या हमीभावाला, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला एक कायमस्वरूपी हमी केंद्र सरकारने या ठिकाणी दिली. कापूस उत्पादकांनाही मोठा दिलासा या ठिकाणी दिला गेला आहे. अशा वेळेस एखाद्या नाफेडच्या केंद्रावरती झालेल्या प्रकारामुळे संपूर्ण राज्यव्यवस्था किंवा संपूर्ण देश हा चुकीचा आहे हे वक्तव्य खऱ्या अर्थानं मनाला पटत नाही, योग्य वाटत नाही. एक अधिकारी एखाद्या केंद्रावरचा चुकीचा असेल, एखादं खरेदी केंद्र कुठंतरी अन्याय शेतकऱ्यावर करत असेल म्हणून समस्त यंत्रणा आणि समस्त खरेदी आणि समस्त शासन धोरण चुकीचं आहे हे म्हणणं खऱ्या अर्थानं संयुक्तिक वाटत नाही. वानखेडे यांच्या भावनेचा मी आदर करतो. त्यांना जर कधी कुठेही अर्ध्या रात्री मदत लागली त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. मी निश्चितपणे स्वतः त्यांच्यासोबत येऊन त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु त्यांनी स्वतः आणि इतरांनीसुद्धा भारतीय जनता पक्षाचे सदस्य मात्र निश्चित राहावं, व्हावं ही सुद्धा अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.